माझ्या पतीने एका नोकराला घरी आणले, जो अतिशय देखणा होता. मी त्याला पाहताच त्याच्या प्रेमात पडले. एके रात्री माझे पती घरी नव्हते आणि मी नोकराच्या खोलीत गेले. मी नोकरासोबत झोपायला लागताच नोकराने असे काही कृत्य केले जे पाहून माझी आत्मा हादरली. कारण तो नोकर तर तो तरुण खूप सुंदर होता, ज्याला माझ्या पतीने काही वेळापूर्वी आणले होते. माझ्या पतीने दारावरची बेल वाजवली. मी दरवाजा उघडल्यावर तो तरुण माझ्या पतीसोबत उभा असल्याचे पाहून मी डोळे मिचकावायला विसरले. तो तरुण सौंदर्याचा राजकुमार होता. तो इतका सुंदर होता की मी हेही विसरले की माझ्या शेजारी माझा ठीकठाक दिसणारा नवराही उभा आहे. माझ्या पतीने माझ्या हाताला धरून हलवले तेव्हा मी भानावर आले. तो म्हणू लागला, काय झालं? मागे हो, समीरला आत येऊ दे. तो तरुण एकवीस बावीस वर्षाचा होता. मी मागे सरकली. माझा नवरा त्याला आत घेऊन आला. मला आश्चर्य वाटले की माझ्या पतीने त्याला सोबत का आणले आहे. मला बिना ओढणीचे पाहिले तेव्हा माझ्या नवऱ्याने माझ्याकडे अतिशय तीक्ष्ण नजरेने पाहिले. मी घरी एकटीच राहत होते आणि माझ्या पतीशिवाय घरी कोणीही नव्हते, म्हणून मी अंगावर ओढणी घेत नव्हते. पण जेव्हा त्याच्या डोळ्यांनी मला जाणवले की आज एक तरुण मुलगाही आपल्यासोबत आहे, तेव्हा मी लगेच खुर्चीवर ठेवलेल्या स्कार्फने स्वतःला झाकून घेतले. त्या तरुणाने माझ्याकडे ढुंकूनही पाहिले नाही. आल्यापासून त्याचे डोळे खाली करून उभा होता. मी माझ्या नवऱ्याला विचारले, हा कोण आहे? तो म्हणू लागला, तो निराधार तरुण आहे, पण सभ्य आहे, म्हणून मी त्याला घरी कामासाठी ठेवले आहे. हा तुझ्यासोबत राहून घरातील छोटी मोठी कामे करून घे. त्याचे म्हणणे ऐकून खरं तर मला वाईट वाटायला हवं होतं की माझा नवरा एका तरुण मुलाला घरी घेऊन आला आहे आणि तेही घरातील कामे करण्यासाठी. परंतु आज मला माझ्या नवऱ्याचा या निर्णयावर मनापासून आनंद झाला होता. मी त्याला म्हणाले की हे तुम्ही अगदी योग्य केलं, कारण मला घराच्या कामात खूप अडथळे निर्माण होतात. कारण बाजारातून काही सामान आणायचे असल्यास मला खूप थकवा येतो. त्यावर ते म्हणाले की हो, त्याकरता तर मी याला इथे कामासाठी घेऊन आलो आहे.
जेणेकरून तुला कुठेही बाहेर जायला नको. तू त्याला सांगून तुझी बाहेरची जी काही कामे असतील ती तू करून घेऊ शकतेस आणि सोबतच तुझी घरातील काही छोटी मोठी कामेही तू करून देईल. आमचे घर काही इतके मोठे नव्हते की नोकरासाठी वेगळे क्वार्टर असेल, म्हणून माझ्या नवऱ्याने घरातील स्टोर रूममध्ये त्याची राहण्याची सोय केली. माझ्या नवऱ्याने तिथे एक खाट आणि एक पंखाही बसवला. मग माझ्या नवऱ्याने ताटात जेवण ठेवले, तेही त्याला स्टोर रूममध्ये देण्यात आले. तो मला सांगू लागला की काही काम नसताना त्याला घरात जास्त फिरकू देऊ नकोस आणि स्टोर रूममध्येच राहायला सांगायचे. मी म्हटले ठीक आहे. मला माहीत नाही का, पण माझ्या आत एक विचित्र स्थिती निर्माण झाली होती. रात्रभर मला शांत झोप लागली नाही. मी डोळे मिटकवले तेव्हा मला डोळ्यासमोर त्या तरुणाचा चेहरा दिसू लागला. का माहीत नाही, पण माझ्या मनाची इच्छा होती की सकाळ लवकर व्हावी आणि माझ्या पतीने कामावर निघून जावे. मला या नोकराला माझ्या मनापासून पाहायचे होते, ज्याचा एक झलकेने मला वेड लागले होते. या तरुणाच्या चेहऱ्यावर जितका प्रकाश होता तितका प्रकाश मी कोणत्याही मुलाच्या चेहऱ्यावर पाहिला नाही. फक्त मला आश्चर्य या गोष्टीचे वाटायचे की हा असा विचित्र माणूस आहे ज्याने माझ्याकडे एकदाही डोळे वर करून पाहिले नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठले. मी स्वयंपाकघरात नाश्ता बनवत होते तेव्हा माझ्या पतीने स्टोर रूमचा दरवाजा ठोठावला. तो तरुण बाहेर आला. माझ्या पतीने त्याला सांगितले की घरातील सामान घेऊन ये आणि तुझ्या मालकीनबाईसोबत काही आवश्यक काम असेल ती करून घे, मग मी तुला दुकानात घेऊन जाईन. हे ऐकून मी अस्वस्थ झाले की माझा नवरा त्याला दुकानात का घेऊन जात होता? तो त्याला घरी कामासाठी घेऊन आला होता ना? मी आमलेट ठेवले आणि गॅस बंद करून आले. मी म्हणाली, तुम्ही त्याला कुठे नेत आहात? तुम्ही त्याला घराच्या कामासाठी ठेवले आहे ना? माझे म्हणणे ऐकून माझ्या पतीने प्रथम माझ्याकडे टक लावून पाहण्यास सुरुवात केली. मग तो म्हणाला, तो दिवसभर इथे काय करणार? आता एक तास शिल्लक आहे. तुला त्याच्याकडून जे काम करून घ्यायचे तू ते करून घे. मग मी त्याला माझ्यासोबत दुकानात नेईल आणि मग तो रात्री माझ्याबरोबर घरी येईल आणि रात्रीही तुझ्याबरोबर काहीही काम करून घे. हे ऐकून मी दुःखी झाले. मी नाश्ता तयार केला. तो तरुण स्वयंपाकघरात आला आणि म्हणाला, दीदी, तुम्हाला काही काम असेल तर मला कळवा.
मी मागे वळून त्याच्याकडे पाहिले. तो अजूनही डोळे खाली करून बोलत होता. त्याने दीदी म्हटल्यावर माझ्या तळपायाची आग मस्तकात गेली. मी त्याच्यापेक्षा काही वर्षांनी मोठी होती हे खरे आहे, पण मी दीदी तर नक्कीच नव्हते. मी म्हणाले, बघ, माझे नाव सनम आहे. मला सनम म्हणून हाक मारत जा. मी एवढी म्हातारी नाही की तू मला दीदी म्हणून हाक मारशील. हे मी त्याला मोठ्या रागातच सांगितले आणि त्याला भांडी धुवून स्वयंपाकघरात साफ करण्यास सांगितले आणि नंतर परत जायला सांगितले. असे म्हणत मी बाहेर पडले. माझे पती तयार होते आणि त्यांचा नाश्ता करून होईपर्यंत त्या तरुणाने स्वयंपाकघरही साफ केले होते आणि बाजारातून सामानही आणून दिले होते. काही वेळाने माझे पती त्याला सोबत दुकानात घेऊन गेले. माहीत नाही का पण तुझा हा दिवस मोठ्या कष्टाने काढला. वेळ थांबल्यासारखी वाटत होतं, पण मी पुन्हा पुन्हा घड्याळाच्या काट्याकडे बघत राहिले. मी रोज माझा वेळ असाच घालवत असायची, तरीही घराच्या कामातून मला वेळ मिळत नव्हता. दिवस खूप लवकर निघून गेल्यासारखे वाटायचे, पण आज जणू वेगळेच जात होते. माझी अवस्था तिने मला खूप त्रास होत होता. पुन्हा पुन्हा मी त्या तरुणाचा विचार करत होते. माझ्या नवऱ्याची रात्री यायची वेळ होताच मी पटकन खोलीत गेले, चांगले कपडे घातले, मेकअप केला आणि मी माझे केसही मोकळे सोडले. माझे लग्न होऊन सात वर्ष झाली असली तरी मी माझ्या पतीसाठी असे कधीच तयार झाले नव्हते. माझ्या लग्नाच्या सुरुवातीच्या दिवसात मी महिनाभर स्वतःला व्यवस्थित ठेवलं, पण त्यानंतर मी घराच्या कामात व्यस्त राहू लागले. पण आज माहीत नाही का पण माझे मन मला स्वतःला सजायला सांगत होते. मी खूप सुंदर आणि तरुण होती. मी साधारणतः तीस वर्षाची होती, पण तरीही मी खूप सुंदर होते. मी विवाहित आहे असे पाहणाऱ्यांना वाटायचे नाही. मी जेव्हा कधी माझ्या पतीसोबत कुठेतरी जायचे तेव्हा सगळे माझ्याकडे आश्चर्याने नजरेने बघायचे, कारण माझा नवरा अजिबात देखणा नव्हता. पोट बाहेर आलेले होते, त्याची उंची देखील लहान होती आणि चेहऱ्याने देखील तो काही आकर्षक नव्हता. आणि मी एक सुंदर स्त्री होते, त्यामुळे माझ्या नवऱ्याचे सौंदर्य पाहून माझ्या आत दडलेल्या इच्छा बाहेर पडायच्या. रात्री माझा नवरा घरात शिरताच मला पाहून तो आश्चर्यचकित झाला, पण माझी नजर फक्त त्याच्यावर खिळली होती. मी माझा संपूर्ण दिवस कसा घालवला हे माझे मलाच माहीत, परंतु तो एक अतिशय विचित्र माणूस होता. त्याने माझ्याकडे एक टक नजरही टाकली नाही आणि या गोष्टीने मला आतून आणखी त्रास दिला.
याउलट माझा नवरा मला पाहून खुश झाला. जेवण झाल्यावर म्हणू लागला, ये सनम, आज मी तुला लाँग ड्राईव्हवर घेऊन जातो, तू खूप छान दिसत आहेस. पण मी त्याच्यासाठी तयार झाले नव्हते. ज्याच्यासाठी मी ही सगळी तयारी केली होती त्या व्यक्तीने माझ्याकडे ढुंकूनही पाहिले नव्हते. त्याने मला बघावे आणि मला पाहून त्याचे मन हरपून जावे अशी माझी इच्छा होती. पण मीही काही कमी सुंदर नव्हते. पण मी थेट स्टोर रूममध्ये निघून गेले. मी माझ्या पतीला सांगितले की माझं डोकं खूप दुखत आहे आणि मला कुठेही जायचं नाही. असं म्हणत मी माझ्या खोलीत निघून गेले. माझा सगळा मूड खराब झाला होता. मी तसेच माझ्या बांगड्या काढल्या आणि समोर ड्रेसिंग टेबलवर ठेवल्या. मग माझे दागिने काढले, केस बांधले, त्यावर क्लचर लावला आणि कपडेही बदलले, तोंडही धुतले. आता मी विचार करू लागले की या तरुणाला आपल्याकडे कसे आकर्षित करावे. माझ्या मनात एकच विचार आला. माझे पती उठल्यापूर्वी मी गच्चीवर गेले. धुतलेले कपडे काढून पायऱ्या उतरत असताना मुद्दामून माझा पाय वळवला आणि मी माझा तोल सांभाळू शकले नाही आणि पायऱ्यावरून खाली कोसळले. माझा पाय चांगलाच मोडला होता. गुडघाही अलगद सुजला होता. मी रडू लागले, ओरडू लागले. माझा नवरा आणि तो तरुण दोघेही खोलीतून बाहेर आले. माझ्या नवऱ्याने मला छताच्या जिन्यावरून खाली आलेले पाहून विचारले, काय झाले? मी म्हणाले, माझा पाय मोडला आहे. जेव्हा त्याने मला उभे करायला सुरुवात केली तेव्हा मी किंचाळू लागले. खरं तर माझ्या पायाचा हाड मोडला होता. माझ्या पतीने मला आधार दिला आणि गाडीतून हॉस्पिटलमध्ये नेले. माझ्या पायाचे हाड तुटल्याचे डॉक्टरांनी सांगितले. माझ्या पायाला प्लास्टर बांधले गेले आणि मी बेडवर पडले. माझे पती खूप अस्वस्थ झाले होते. ते म्हणाले, आता मी कामावर कसे जाऊ? मी असे करतो की या मुलाला दुकानावर पाठवतो. मग तोच म्हणाला, पण याला दुकानात जाऊन असे किती दिवस झाले आहेत? त्याला तर दुकानदाराची काही माहितीही नाही. मी म्हटले की तुम्ही तुमच्या दुकानात जा आणि या मुलाला इथे सोडा. मला काही हवे असल्यास मी त्याला सांगेल. माझ्या पतीने ही माझी विनंती मान्य केली आणि कामावर निघून गेले. मला खूप आनंद झाला. जरी माझा पाय दुखत होता, माझा गुडघा हलण्यास नकार देत होता, पण माझे हृदय खूप निश्चिंत झाले होते. माझे पती निघून जातात मी त्या तरुणाला बोलवले आणि माझा दुपट्टाही काढून सोफ्यावर टाकला. माझ्या खोलीत शिरताच तो डोळे खाली करून म्हणाला, बोला. त्याने माझ्याकडे पाहावे अशी माझी इच्छा होती. मी त्याला माझ्याजवळ येण्यास सांगितले. तो माझ्याजवळ आला आणि विचारले, तुम्हाला काही हवे आहे का?
तसे मी जेवण तयार केले आहे. मला स्वयंपाक कसा करायचा हे माहीत आहे आणि मी स्वयंपाकघर देखील स्वच्छ केले आहे. मी त्याला माझ्याजवळ बसायला सांगितले. हे ऐकून त्याची नजर माझ्यावर पडली, पण त्याने लगेच त्याची नजर फिरवली आणि तीन चार पावले मागे घेतली. तो म्हणाला, तुम्हाला काही लागलं तर सांगा. हे ऐकून मला त्याचा खूप राग आला. मी म्हणाले, माझा पाय खूप दुखत आहे आणि मी खोली भीती वाटत आहे. मला बाहेर बसायचे आहे. मला आधार दे आणि मला बाहेर बसव. त्याने माझ्याजवळ यावे अशी माझी इच्छा होती. हे ऐकून तो थक्क झाला आणि म्हणाला की मी हे करू शकत नाही. रात्री साहेब आले तरच तुम्हाला बाहेर पडता येईल. असे बोलून तो खोलीत निघून गेला. याचा मला खूप राग आला. तो स्वतःला नक्की काय समजतो? मी त्याच्याकडे जाण्याच्या निमित्त शोधायचे. तितका जास्त प्रयत्न होत केला तितकाच तो निराश झाला. पण मला एकदा संधी मिळालीच. माझा नवरा घरातून बाहेर पडताच मी मुद्दामून ओरडायला सुरुवात केली, जणू काही मी खाली पडली आहे. मी बेडचा सहारा घेत जमिनीवर बसले. बैसाखी ही एका बाजूला फेकून दिली, जेणेकरून असे वाटायचे की मी बेडवरून खाली पडली आहे. समीर खोलीत शिरताच मी ओरडू लागले आणि रडायचे नाटक करू लागले. तो माझ्याजवळ आला. त्याला मला मजबुरीने सहारा द्यावा लागला. माझा हात त्याच्या खांद्यावर ठेवून माझ्या कमरेत हात ठेवताच तो मला उठवण्याचा प्रयत्न करू लागला. त्याच्या या कृतीने माझे हृदय जळू लागले. मी खूप आनंदी होते. मला हेच हवे होते. त्याने मला बेडवर बसवले. मग मी ही ट्रिक फॉलो करायला सुरुवात केली. मी त्याला पुन्हा पुन्हा बोलवायची आणि त्याची मदत करायला भाग पाडायची. माझी इच्छा होती की माझी जवळीक त्याला अस्वस्थ करेल आणि मग जेव्हा एकदा पुरुष एखाद्या स्त्रीच्या इतक्या जवळ जातो तेव्हा त्याच्याही हृदयात काहीतरी हालचाल होईल. खरं तर जेव्हा एखाद्या व्यक्तीला त्याच्या इच्छेनुसार अगदी गोष्ट मिळते तेव्हा ती गोष्ट त्याला त्रास देऊ लागते. माझाही हाच प्रॉब्लेम होता. माझ्या लग्नात सात वर्ष झाली होती, पण मला मूल बाळ नव्हते. माझ्या नवऱ्याने आजपर्यंत कधी मला याबद्दल टोमणे मारले नव्हते. मी एक सुंदर मुलगी होते आणि जेव्हा पण बाहेर पार्टीला जायचे तेव्हा सुंदर तरुण पाहून माझी नजर त्याच्या अवतीभोवती फिरायची. तरुण आणि सुंदर मुलगा पाहून मला समाधान मिळायचं. त्यावेळी माझ्याजवळ बसलेला माझा नवरा खूप वाईट वाटायचा. कधी कधी वाटायचे की मी भावनेच्या आहारी जाऊन चुकीचा निर्णय घेतला आहे.
मी फक्त पैसा बघितला होता, कारण माझ्या वडिलांच्या घरी पैसा कमी होता. त्यावेळी मला वाटले होते की माझ्याजवळ पैसा असेल तर मला आयुष्यातील सगळ्या सुखसुविधा मिळतील. माझा नवरा दिसायला अजिबात चांगला नव्हता. मला वाटत होते की काळानुसार माझ्या मनातील ही इच्छा देखील संपुष्टात होईल, पण असं कधी नाही झालं. मला माझा नवरा कधीच चांगला वाटला नाही. हा हे खरं आहे होतं की मी चांगल्या मोठ्या घरात राहत होते. माझ्या रूमामध्ये ए सी होता, खाण्यापिण्याची काही कमी नव्हती, पैसे खर्च करताना काही विचार करावा लागत नव्हता. पण मला माझ्या नवऱ्याच्या सहवासाचा तिरस्कार वाटत होता. तो मला अजिबात चांगला वाटत नव्हता. थोडा वेळ मी त्याच्यासोबत घालवत होते, तेवढाच वेळ मी मानसिक त्रासातून जात होते. त्यावेळी ना तुम्हाला आवडला नाही मोठे घर. कधी कधी मला वाटायचे की ही माझी चूक आहे. जर माझा नवरा माझ्या पसंतीचा असता तर मी एका खोलीमध्ये देखील त्याच्यासोबत आनंदी राहिली असते. त्याच्यासोबत मन मोकळेपणाने गप्पा मारल्या असत्या. पण आता माझ्या इच्छेचे रूपांतर ईर्ष्येत झाले होते. समीरला बघून असं वाटायचं की आता माझा शोध संपला आहे. मला वाटत होतं की त्याने जवळ यावं, पण तो तर माझ्याकडे नजर वर करून देखील बघत नव्हता. आता माझा पाय बऱ्यापैकी ठीक झाला होता. मी प्लास्टर देखील काढलं होतं, पण त्याने मला आधार द्यावा म्हणून मी जाणून बुजून ओरडत होते. माझा नवरा म्हणाला की मी तुला एक स्टँड आणून देतो, त्यामुळे तू सहजपणे चालू फिरू शकते आणि डॉक्टरांनी देखील सांगितलं आहे की आता तू पायावर उभा राहू शकतेस. मी रागातच माझ्या नवऱ्याकडे बघितलं आणि म्हणाला की डॉक्टराला काय माहीत आहे मला किती वेदना होतात. ते काय मनात येईल ते सांगतात. पण मी हे नाटक देखील किती दिवस करू शकत होते. मला माझ्या नवऱ्याचा पिच्छा सोडायचा होता. जेव्हा माझा नवरा दुकानावर गेला तेव्हा मी बघितलं की समीर मोबाईलवर कोणाशी तरी बोलत होता. त्याच्याजवळ नोकियाचा छोटा मोबाईल होता, पण तो फोनवर बोलत व्यस्त होता. आता मी चालू शकत होते, त्यामुळे मी जाणून हळूहळू किचनपर्यंत पोचले. तो कोणाला तरी म्हणत होता की मी लवकरात लवकर आईला तुझ्याजवळ घरी पाठवेल. आता तर माझी नोकरी देखील लागली आहे. तुझा बाप देखील आता नकार देऊ शकत नाही. मी त्याला खूप मोठी रक्कम दिली आहे आणि तुझा लग्न करून मी शहरात घेऊन येईल. ते ऐकून तर मी माझे भान हरवले होते. मी तर समीरवर खूप प्रेम करू लागले होते. मी त्याच्यापासून दूर जाऊ शकत नव्हती. मला वाटत होतं की त्याने देखील माझ्यावर प्रेम करावे, पण तो तर दुसऱ्या कोणाशी मुलीच्या नादात होता. मी हळूहळू चालत माझ्या रूममध्ये आले. यावेळी मला सगळं खूप वाईट वाटत होतं. जर ती मुलगी माझ्यासमोर आली तर मी तिचा गळा दाबून खून करेल. समीर माझ्याशिवाय इतर कोणत्याही मुलीवर असे प्रेम करू शकत नाही. मी आरशासमोर स्वतःला पाहिलं. मी खूप सुंदर दिसत होते. हे कसे शक्य आहे की समीरला मी आवडत नाही?
तो माझ्याशिवाय इतर कोणत्याही मुलीकडे असा होऊ शकतो. मला हे सहन झाले नाही. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी समीरला हाक मारली, तू माझ्या पुण्यात आला, पण मला माझ्या पायावर सुखरूप उभे असलेले पाहून त्याला थोडे आश्चर्य वाटले. तो म्हणाला की काय झालं मालकीनबाई? मी म्हणाले, आधी मधी ये, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. तो आतमध्ये आला. मी त्याला म्हणाले, मी तुझ्यावर प्रेम करते. हे ऐकून त्याला आश्चर्य वाटलं होतं, पण तो तिरस्काराने म्हणाला, माझ्याशी असं बोलताना तुम्हाला लाज वाटत नाही का? मी तुम्हाला एवढा सुंदर आहेस, त्यात माझा काय दोष नाही. मी माझ्या लॉकरमधून पैसे काढले आणि ते पाहून तो आश्चर्यचकित झाला. मी म्हणाले, मी तुला हवे तेवढे पैसे देते, पण तू माझी इच्छा. माझे बोलणे अपुरे होते. त्याच माझ्या चेहऱ्यावर जोरदार चापट मारली आणि म्हणाला, यापुढे तोंडातून एक शब्दही बाहेर काढला तर मी मालकांना सांगेल की तुमचे काय विचार आहेत. मी तर तुम्हाला नेहमी माझ्या मोठ्या बहिणीप्रमाणे समजले आहेत. माझ्याबद्दल असा विचार करताना तुम्हाला लाज नाही वाटत का? मला त्याने मारल्यावर दुःख तर नव्हतं, पण बहीण म्हटल्याचं होतं. मी तुझ्या प्रेमात पडले आहे, हे तुझ्या प्रेम वेडी झाले आहे. मला कुठल्याही किमतीत तुला मिळवायचे आहे. तू ज्या मुलीशी लग्न करण्याबाबत बोलत आहेस, मी तुला तेही करू देणार नाही. आणि तू माझ्या पतीला काही सांगण्याचा प्रयत्न केला तर मी तुझ्यासोबत काय करू शकते याची तू कल्पनाही करू शकत नाहीस. मला वेड लावले होते. मी त्याला वेड्यासारखे ओरडत होते. हे ऐकून तो लगेच खोलीतून निघून गेला. दुसऱ्या दिवशी तो जे काही म्हणाला ते ऐकून तर मी माझे भानच हरपले होते. तो माझ्या नवऱ्याला म्हणत होता की मी तुमची नोकरी करू शकत नाही. माझा नवरा म्हणाला, काय झालं? का करू शकत नाही? तू हे विसरला आहेस की तू माझ्यासोबत दोन वर्षाचा करार केलेला आहेस. माझा नवरा म्हणू लागला की त्या दिवशी तू रडत होतास आणि हात जोडून म्हणत होतास की मला नोकरी हवी आहे आणि मी तुला नोकरी देऊन दोन महिने झाले नाहीत. तो म्हणाला, मी तुम्हाला कारण सांगू शकत नाही. माझा नवरा म्हणाला, ठीक आहे, जे पैसे मी तुला ॲडव्हान्स दिलेले आहेत ते मला परत कर. पूर्ण पाच लाख रुपये तुम्ही यासाठी दिले होते. तू दोन महिन्यात नोकरी सोडून द्यावी. मी तुला घरात यासाठी ठेवलं होतं की तू एक सभ्य मुलगा आहेस. तू असताना मला काळजी करायची गरज नाही. माझी बायको एकदम सुरक्षित आहे. मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. असं म्हणत उद्या मी तीन दिवसासाठी शहरात जाणार आहे, त्यामुळे तीन दिवस तर सुट्टी मिळणार नाही. मी परत आल्यावर तू जाऊ शकतोस आणि माझी दिलेली रक्कम देखील मला परत कर.
माझा नवरा तीन दिवसासाठी बाहेर जात आहे हे ऐकून मला फार आनंद झाला होता. त्या तीन दिवसात त्यांनी समीरकडून माझी प्रत्येक इच्छा पूर्ण करून घेऊ शकत होते. समीर ते ऐकून मात्र फार काळजीत पडला होता. दुसऱ्या दिवशी मी माझ्या नवऱ्याची बॅग भरली. तो म्हणाला की माझ्याकडे जरा लक्ष ठेव, नाही तर तो पळून जाण्याचा प्रयत्न करेल. त्याने पूर्ण पाच लाख रुपये ॲडव्हान्स घेतलेले आहेत. त्याला पैशाची फार गरज होती. त्याला पाच लाख रुपये देऊन आपल्या पसंत मुलीशी लग्न करायचं होतं. आता मला समजलं होतं की तो इथे काम का करत होता. माझा नवरा शहरात निघून गेला आणि समीर देखील दुकानावर गेला. तो रात्री उशिरा आला तर मी दरवाजात उभे होते. मला पाहून त्याने दुसरीकडे तोंड वळवलं. मी खूप छान तयार झाले होते, पण तो सरळ स्टोर रूममध्ये निघून गेला आणि आतून दरवाजा लॉक करून घेतला. ते पाहून मला खूप राग आला होता. मी त्याला म्हणाले की दार उघड. तो म्हणाला, मी दरवाजा उघडत नाही, तुम्ही पण जाऊ शकता. मी बराच वेळपर्यंत दरवाजा वाजवत होते, पण नंतर थकून माझ्या रूममध्ये आले. मला त्याचा फार राग आला होता, पण मी लाचार होती. रात्री तीन वाजता माझ्या लक्षात आलं की त्या रूमची चावी माझ्याजवळ आहे. मी कपाटातून स्टोर रूमची चावी घेतली आणि हळूवारपणे दरवाजा उघडला. समोर बेडवर समीर तोंडावर चादर घेऊन झोपला होता. मी हळूवार स्टोर रूमचा दरवाजा बंद केला आणि त्या बेडवर जाऊन झोपले. रूममध्ये पूर्ण अंधार होता. जसा मी त्याच्या गळ्यात पडली, माझ्या कानात जो आवाज आला ते ऐकून तर माझी शुद्धच हरपली. हा तर माझ्या नवऱ्याचा आवाज होता. मी एकदम उठून बसले. अचानक माझ्या चेहऱ्यावर टॉर्चचा प्रकाश पडला. त्या प्रकाशात मी बेडवर झोपलेल्या व्यक्तीचा चेहरा देखील बघितला होता. तो माझा नवराच होता आणि ते सर्व पाहून माझ्या पायाखालची जमीन सरकली. तो म्हणू लागला की तुझी प्रत्येक गोष्ट मला समीरने सांगितली होती आणि मी खोटं बोललो होतो की मी शहरात जात आहे म्हणून. मला तुझं सत्य बघायचं होतं. मी रडू लागले. माझं सर्व सत्य माझ्या नवऱ्यासमोर आलं. त्याने मला तिथेच घटस्फोट दिला आणि म्हणाला की सकाळी तू तुझ्या घरी परत निघून जायचे, कारण की एक कुरूप स्त्रीसोबत आयुष्य घालू शकतो पण धोकेबाज स्त्रीसोबत नाही. एकदा पुरुष दिवसभर मेहनत करून आपल्या बायकोसाठी प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतो. त्याच्या बायकोने त्याची प्रामाणिक राहावं, नाहीतर पैसे देऊन कुठल्याही स्त्री अंथरुणावर झोपण्यास तयार असते. मी माझं सर्व गमावून बसले होते. बरं झालं मी माझ्या पतीची एकनिष्ठ राहिले असते तर. जसा एक पुरुष असूनही समीर आपल्या होणाऱ्या बायकोशी एकनिष्ठ राहिला. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये.